कणकवली तालुक्यातून मालवण तालुक्याला जोडणाऱ्या ओसरगाव, ओवळीये, हिवाळे, विरंद रस्त्याला मोठ्या प्रमाणात ओसरगाव कानसळी शाळा ते कसाल पुलादरम्यान रस्त्यावर भले मोठे खड्डे पडले आहेत. या रस्त्यातून वाहनांची देखील मोठी वर्दळ आहे. त्याच भल्या मोठ्या खड्ड्यातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओसरगाव कानसळी शाळेतील 70 ते 75 विद्यार्थी आपला जीव मुठीत घेऊन त्याच खड्ड्यातून ये जा करत आहेत. ओसरगाव कानसळी शाळेत कसाल पूलपर्यंत रस्ता खराब झाला असून मुलांच्या जीवितास धोका आहे. मुलांची होणारी गैरसोय दूर करावी असे निवेदन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओसरगाव कानसळी मुख्याध्यापकांच्या वतीने ओसरगाव सरपंच यांना निवेदन देण्यात आले आहे. गेल्या 2 महिन्यात मुसळधार सुरू असलेल्या पावसाने हे खड्डे पडले आहेत. हे धोकादायक खड्डे तातडीने बुजविण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग मालवण यांना ओसरगाव ग्रामपंचायत सरपंच सुप्रिया कदम यांनी निवेदनाद्वारे केली होती. मात्र सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे या खड्ड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. सध्या या खड्ड्यांची संख्या पाहता शाळकरी विद्यार्थी व पादचाऱ्यांना आणि वाहन चालकांना हे खड्डे जीवघेणे ठरत आहेत. आम्हाला शाळेत येतेवेळी मोठा पाऊस असला तर पावसाच्या पाण्यामुळे रस्ता दिसत नाही. शाळेत जाताना येताना आम्हाला त्रास होतो. रस्त्यावर भले मोठे खड्डे पडले आहेत. रस्त्यावरून चालतेवेळी भीती वाटते. मोठ्या गाड्या भरधाव वेगाने गेल्यावर खड्ड्यातील पाणी आमच्यावर उडते. हे खड्डे येत्या आठवड्यात न बुजवल्यास आम्ही शाळेत न जाण्याचा पवित्रा विद्यार्थ्यांनी घेतला आहे.
माझे नाव श्रुती रुपेश कावले. मी इयत्ता सहावीत आहे. आमची ओसरगाव कानसई शाळा इथेच आहे. आम्ही शाळेत येताना पाऊस असला तर आम्हाला रस्ता दिसत नाही. शाळेत येते वेळी आम्हाला खूप त्रास होतो. मोठमोठे खड्डे दिसतात. रस्त्यावरून चालायला भीती वाटते. रस्ते नाही बुजवले तर आम्ही शाळेत जाणं बंद करू.
नमस्कार, माझे नाव सरोज. आम्ही कानसळी शाळेत जातो. आमच्या शाळेत 84 मुलं आहेत. हे मोठमोठे खड्डे पडल्यामुळे आम्हाला रस्ता दिसत नाही आणि शाळेत जायला भीती वाटते. हे खड्डे न बुजवल्यास आम्ही शाळेत जाणार नाही.
या ओसरगाव कानसळी रस्त्यावरील खड्ड्यांचा मुलांना नाहक त्रास होतो. MSCBची केबल लाईन या रस्त्याच्या साईडने गेल्यामुळे तेथील ग्रामस्थांना, शाळेतील अबालवृद्धांना, वाहन चालकांना देखील त्रास होतो. रस्त्याला साईड पट्टी नसल्याने विद्यार्थी रस्त्याच्या मधून चालतात. या रस्त्यावर वाहनांची मोठी वर्दळ आहे. या मुलांना शाळेत येतेवेळी भीती वाटते. मुलांच्या जीवनात धोका उद्भवल्यास सार्वजनिक बांधकाम विभाग मालवण जबाबदार राहणार असल्याचे ओसरगावचे उपसरपंच गुरुदास सावंत म्हणाले.
नमस्कार, मी ओसरगाव सरपंच गुरुदास सावंत. आज या शाळेच्या ओसरगाव कानसई शाळेतील मुलांनी मला या शाळेमध्ये बोलवून घेतलं आणि या शाळेत मला या रस्त्याची जी काय परिस्थिती आहे ती मुलांनी मला कथन केली. त्याप्रमाणे आम्ही इथे सर्व नागरिक आणि मुलं इथे शाळेतली या रस्त्यावर येऊन आम्हा आपल्या प्रशासनाला आणि शासनाला एवढं सांगू इच्छितो की हे जे काही खड्डे पडले आहेत रस्त्यावरती, त्याच्यात मोठ्या प्रमाणात खड्डे असल्याने, पाणी भरलेलं असल्याने मुलांना येण्या जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास होतो. रस्त्याला साईड पट्टी नसल्याने मुलांना रस्त्याच्या मधून चालावं लागतं. मोठ्या प्रमाणात गाड्या असल्याने या मुलांना शाळेत येण्यासाठी भीती वाटत आहे आणि या मुलं प्रत्येक वेळी आम्हाला सांगत आहेत की आम्ही जर एक रस्त्याची खड्डे आणि साईड पट्टी न केल्यास आम्ही हे शाळेत जाणं बंद करू, आम्हाला भीती वाटते, आमच्या जीवितास धोका आहे. आणि ह्याची दखल शासनाने तात्काळ घेऊन हे खड्डे बुजवावेत, अन्यथा पुढील आठवड्यातील मंगळवारपासून आम्ही शाळेत जाणं बंद करू, असं या मुलाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि यासाठी मालवण बांधकाम विभागाचे जे काही अधिकारी आहेत रस्त्याचे, त्यांनी तात्काळ याच्यावर दखल घेऊन हे खड्डे बुजवून हा रस्ता सुरळीत चालू करावा, अन्यथा मुलांना जो त्रास सहन करावा लागणार आहे त्याबद्दल सर्वस्वी जबाबदार आपण राहणार. आणि ही जर शाळेत मुलं येण्यासाठी जर बंद झाली असतील या शाळेमध्ये, तर ह्याला सर्वस्वी जबाबदार आपण शासन आणि या बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग मालवणच राहील, एवढं मी तुम्हाला सांगतो.
या धोकादायक खड्ड्यांबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग मालवण अभियंत्यांना ओसरगाव ग्रामपंचायतच्या वतीने हे जीवघेणे खड्डे तातडीने बुजविण्यात यावे अशी मागणी करून देखील त्या खड्ड्यांची परिस्थिती जैसे ते ठेवण्यात आली आहे. येत्या 8 दिवसात खड्डे न बुजवल्यास शाळेतील विद्यार्थ्यांसह रस्त्यावरील खड्ड्यात आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते दिलीप तळेकर यांनी दिला आहे.
कसाल, ओवळे, हिवाळे, राठिवडे, मसुऱ्यापर्यंत जाणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्याला आज पाऊस चालू होऊन जवळजवळ 1.75 महिने झालेले आहेत आणि या रस्त्याची पूर्णतः दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी तर एक प्रचंड मोठं या खड्डा पडलेला असून या वाहन धारकांना जाता येताना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. या रस्त्या खड्ड्यानजीकच पुढे पुढे रस्त्याला शाळा ओसरगाव पूर्ण प्राथमिक शाळा असून या शाळेतील मुलांनासुद्धा मोठ्या प्रमाणात या खड्ड्याचा आणि या खड्ड्यातील वाहन येताना त्या पाण्याचा मोठ्या प्रमाणात त्या मुलांना त्रास होत असून कार्यकारी अभियंता मालवण यांच्याकडे आम्ही ग्रामपंचायतीद्वारे पत्राद्वारे सुद्धा लेखी त्यांना तसं कळवलेलं असून हा खड्डा लवकरात लवकर बुजून मिळावा अशी आमची मागणी असून त्या प्रमाणे कार्यकारी अभियंता मालवण यांनी पूर्णतः या खड्ड्यांकडे या ठिकाणी पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे आणि हे खड्डे येत्या 8 दिवसात पूर्णतः बुजून मिळावेत अशी इथल्या आणि हा चांगला दर्जेदार पावसाळ्यानंतर रस्ता डांबरीकरण करावा अशी सुद्धा ग्रामस्थांची मागणी आहे. तरी ही मागणी ग्रामस्थांची मागणी येत्या 8 दिवसात पूर्ण न केल्यास इथे ग्रामस्थ उपोषणाला बसणार आहेत या ठिकाणीच, या खड्ड्याच्या जवळच, असा इशारा आम्ही ग्रामस्थ म्हणून देत आहोत.
Viraj Gosavi, Maharashtra Live News, Sindhudurg.